भिजवून ठेवची लागता?
हम्म.
किती दिवस?
आठ एक दिवस.
आठ आठ दिवस झाले.
हा.
आणि ट्वेंटी सेवन आर्ट पॉईंटला याला नॅशनल अवॉर्ड मिळालेलं, सिल्वर मेडल मिळालेलं.
हम्म.
सध्याच्या उन्हात जिथे दोन मिनिटं पंख्याशिवाय बसणं मुश्किल आहे, अशातच आपल्या वस्तू विकण्यासाठी कडकडीत तापलेल्या पत्र्यांखाली बसणं म्हणजे मस्करी नव्हे. तुळस नावातच किती सात्विकता आहे. कलाकारांचं गाव म्हणून ओळख असलेल्या तुळस गावात आज मी आले उत्तम काकांच्या घरी. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली मातीच्या भांड्यांची दुकानं आणि दगडात कोरीवकाम केलेले देव्हारे बघितले की आपण कलाकारांच्या जगात आल्याचं जाणवतं. उत्तम काका मातीची भांडी बनवतात. त्यांची मोठी मुलगी एम एस सी झाली आहे आणि ती वेगवेगळ्या वस्तूंपासून आकाशकंदील बनवते. त्यांचा मुलगा गणेश हा उत्तम चित्रकार आहे. हुबेहूब चित्र काढणाऱ्या गणेशला आतापर्यंत कितीतरी पुरस्कारसुद्धा मिळालेत. आपल्याकडे कलाकारांना फारसं महत्त्व दिलं जात नाही. गणेशला त्याच्या चित्रांसोबत पत्र्याच्या शेडखाली बसलेलं पाहून वाटलं की त्याच्या पत्र्याच्या शेडचं रूपांतर लवकरात लवकर आर्ट गॅलरीत होवो. चला तर कोकणातल्या श्रीमंत माणसांच्या अकराव्या भागात भेटूया तुळस गावातल्या गणेशला आणि उत्तम काकांना. उत्तम काका सांगत होते की त्यांच्या घरात वडिलोपार्जित मातीची भांडी बनवण्याचा व्यवसाय आहे. उत्तम काकांनीही बरीच वर्ष मातीची भांडी बनवली, परंतु आता तब्येत साथ देत नसल्यामुळे त्यांनी मातीची भांडी बनवण्याचं काम कमी केलंय. खेडेगावातल्या कलाकारांना फारसं मानधन मिळत नाही. उत्तम काकांची ही परिस्थिती तशी फार काही चांगली नाही, परंतु तरीसुद्धा त्यांनी आपल्या मुलांना त्यांचा छंद जोपासायला प्रोत्साहन दिलं. मला उत्तम काकांचं विशेष कौतुक वाटतं, कारण सध्याच्या युगात मुलांना चांगलं शिक्षण देऊन आई वडील त्यांना नोकरीसाठी शहराकडे पाठवतात, तिथेच उत्तम काकांनी मात्र आपल्या मुलाला त्याचा छंद जोपासायला म्हणजे चित्रकलेसाठी चित्रकलेच्या कॉलेजमध्ये पाच वर्षांसाठी ॲडमिशन घेऊ दिलं. त्याच्या छंदाला त्यांनी प्रोत्साहन दिलं. गणेशलाही आपल्या वडिलांच्या कष्टांची पुरेपूर जाणीव आहे. गणेशची कला खरंच वाखाणण्याजोगी आहे.
ह्या काय करतास?
हे हे अगरबत्ती लाव.
अगरबत्ती लावता.
हम्म.
कधीपासून करतास तुम्ही भांडी वगैरे? किती वर्ष?
दहा दे आता दहा एक वर्ष.
दहा वर्ष आली.
हां.
तुमच्याकडे पण पहिला लाकडी चाक होता काय?
नाही हो होता.
मग तुम्ही ह्या घेतला.
आता मी कामाक नाही, आता पाय बरं नाही नाही म्हणून तयार करतो, नाही तर आमचा कला हा आमच्याकडे पहिल्यापासून.
हां हां. हां हां. हां हां.
हो, लहानपणापासून मी शिकले स्वतः, शिकायला लागणार तुझं.
कशाचे? कसले कंदील?
हे याचे बनव कागदाचे.
हे कागद हे हे सगळे तिनच बनवले.
कसले करतात.
हां हां.
ते हे खाली आहे.
पुट्ट्याचे आणि
हो, कागद पुट्टा.
सगळ्यांकडे कला तर इकडे.
हो.
काकांनी मला मातीची काही भांडी बनवून दाखवली. अगरबत्तीचं भांडं, पाच वातींची समई, मातीचं मडकं घडताना बघून फार बरं वाटलं.
हं? चालतं. नाही तरी रात्री केलंय मी, नंतर लपडा आता ह्या.
मनान फुटतं.
हो,
हो, माती
हां हां हां.
माते आठ दिवस.
एकदम भिजवलेली असायला पाहिजे आधी.
हं, हं.
आठ दिवस झाले.
चांगली.
भिजवून ठेवची लागता?
हो.
हो,
हो,
किती दिवस?
आठ एक दिवस.
आठ आठ दिवस झाले.
हां. आणि माती ही तुम्ही कुणग्यातूनच आणतात?
हो, मग
होय, शेतात.
घेतली.
मागे मी गेले ना, ते माका सांगा होते की दोन प्रकारची माती लागतात असं.
दोन तीन लागते, तीन प्रकार.
हां.
मी तीन प्रकारचे वापरते.
मग तुम्ही काय करतास? तुम्ही पण?
हो, बट्टे भय नाही मग.
सगळे तुमका हे जवळ गावतं?
नाही हाडूचे लागते ते का ढवळ सफेद आणली का विट्यांची लागते.
हां. हं, हं.
अनु बरोबर,
पाच म्हणजे पाच
चित्र काढतो तो माहिती आहे ना?
पाच पाच
पाच वाजता.
अनु बरोबर गो, अनु
वाज.
अनु बरोबर ना?
बरोबर.
तर तू पहिली, अनु तिसरी.
आणि पाणी आहे, पाणी आहे का आता? तिच्यात गाडीतून रे.
ह्या प्रोसेसला काय म्हणतात? हे ह्या तुम्ही
हे तयार करणे, आकार देणे.
त्याला एक आकार देतात ना, शेप देतात.
हां हां. असं थोपटून तुम्ही शेप देतात त्याला.
हो,
हो, शेप देतात.
हां.
चाकावरनं काढून की नाही त्याका आकार देतो.
मी डायरेक्ट येणार नाही ना आता.
हां हां.
मग गणेश, पेंटिंग्स कधीपासून करतो तू?
आता मी बारावी नंतर मी पाच वर्षाचा डिप्लोमा केला जी डी आर्ट म्हणून. तर कला विश्व महाविद्यालय आमचं कॉलेज आहे, तिकडे मी पाच वर्षासाठी हे केलं, ॲडमिशन घेतलं जी डी आर्ट सांगली, सांगलीला.
खैसर? सांगली. अच्छा.
हां
आणि बारावी नंतर पाच वर्षांचा डिप्लोमा केलंस.
हां पाच वर्षानंतर पाच वर्षांचा डिप्लोमा केला.
हां, ओके. हां.
तर मी मग म्हटलं की माका ह्याच करूचा म्हटलंय मी, तर ती जर कन्व्हिन्स झाली म्हटलं हां, नंतर मी ॲडमिशन घेतलं वगैरे.
हां. आणि मग तू सुरू केलंस. हां.
नंतर तसं तेव्हापासून माझं पेंटिंग चालूच आहे.
ह्या पेंटिंगला तुका पुरस्कार मिळालो?
होय होय. तर ह्या पेंटिंग हेका राज्यकला महाप्रदर राज्यकला प्रदर्शनला मागच्या वर्षी सिलेक्शन झालेला. तसाच ट्वेंटी सेवन आर्ट पॉईंट याला गोल्ड मेडल मिळालं. नॅशनल लेवलची कॉम्पिटिशन होती, त्याला गोल्ड मेडल मिळालं.
गोल्ड मेडल.
त्यानंतर हे एक पेंटिंग हा वेंगुर्ला बंदर म्हणान, ह्या पण ह्या वर्षी याला जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये प्रदर्शन झालेला.
हम्म, हम्म. हम्म.
राज्यकला प्रदर्शनला एका सिलेक्शन झालेला आणि ट्वेंटी सेवन आर्ट पॉईंटला याला नॅशनल अवॉर्ड मिळालेलं, सिल्वर मेडल मिळालेलं.
हां.
कर्णिका आर्ट गॅलरी गॅलरी एका ह्या मिळालेलं, ब्रॉन्झ अवॉर्ड मिळालेलं. ऑनलाईन कॉम्पिटिशन होती त्याका.
अच्छा.
ते गणपती जी गणपतीची सिरीज आहे ना, त्याच्यापैकी एक पेंटिंग ह्याला सोल्ड झालेला बजाज आर्ट गॅलरीमध्ये.
हम्म, हम्म. हां, हां.
तर त्या त्याका पण बेस्ट एंट्री म्हणून सर्टिफिकेटचा अवॉर्ड मिळालेलं आणि त्या बेंगलोरच्या एक कस्टमरने विकत घेतलेलं.
गणेशची आणि उत्तम काकांची कला तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण सगळ्यांनीच प्रार्थना करूया की गणेशच्या या छोट्याशा पत्र्यांच्या दुकानाचं रूपांतर लवकरात लवकर एका मोठ्या आर्ट गॅलरीत हो.